जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुका ह्या अतिशय जवळ आलेल्या असतानाच मात्र भारतामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला अनेक आता धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या फोडाफोडीच्या राजकारणाला आणि दिलेल्या शब्द न पाळल्यामुळे आता लोकांची नाराजी दिसते आणि अशीच एक पोलखोल आता महाराष्ट्रात बघायला मिळते. भारतीय जनता पक्षाने मागे एक सर्वे केला आणि ज्या निवडणुका झाल्या, ग्रामपंचायत निवडणुका, यामध्ये सर्वात जास्त सरपंच भारतीय जनता पक्षाचे निवडून आल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र आता त्याच गावांमधून जो मोदी संकल्प रथ सुरू जातोय त्या रथाला प्रचंड प्रमाणात विरोध होतोय. याचवरून असं दिसून येते की मात्र जर सरपंच भारतीय जनता पक्षाचा त्या गावात असेल तर या रथाला विरोध कसा काय होतो. त्यामुळे ही भाजपची पोलखोल आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण, भ्रष्टाचाराचे आरोप करून त्याच नेत्याला परत भारतीय जनता पक्षात घेणे आणि मंत्रिपदावर विराजमान करणे ही सर्व भारतीय जनता पक्षाची खेळी आता लोकांसमोर उघड झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात या मोदी सरकारची जो गॅरंटी आहे या रथाला प्रचंड प्रमाणात विरोध होताना दिसतोय आणि याचवरून सरपंच सर्वात जास्त आमचे म्हणवणाऱ्या भाजपची मात्र ही पोलखोल होताना दिसत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.